तू किती छान इंग्लिश बोलतेस ग.
<laughs> Thank you.
मला पण शिकव की.
शिकू तुम्हाला आई?
हा.
हे बघा, मी आज तुम्हाला एक शब्द शिकवते, मेंटल.
हां हां, म्हणजे काय ग?
मेंटल म्हणजे तुम्ही खुश आहात का, आनंदी आहात का असं.
हा हा हा.
अरे मम्मीचा फोन आला. हा मम्मी बोल.
अगं मम्मीच फोन आहे इकडं.
हां हो हा बोला.
हॅलो, काय म्हणताय कोमलची आई? हां, तुम्ही मेंटल आहात ना? पप्पा मेंटल आहेत? हां, तुमचं सगळं खानदान कसं आहे? मेंटलच आहे ना? अगं फोनच ठेवला त्यांनी.
असू दे, मी करेन परत त्यांना. द्या.
अगं कोमल, फक्त मी त्यांना आनंदी आहे काय विचारलं, खरं का फोन कट केला?
हम्म, कामात असतील, असू दे असू दे नंतर.
अगं मला बोलायचं होतं, मला तुमचा भाऊ मेंटल आहे काय विचारायचं होतं.
नको आई, मी त्यांच्याशी बोलून घेईन हं, नंतर विचारेन त्यांना ते कसे आहेत.
खरं मला परत फोन आला तर दे हं, मला विचारायचं आहे.
हो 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 देईन.
हा.